लग जाएगी. चली गई मेरा इतना.
हो. कसं खातं सांग ना.
तुला बोललो. सरप्राईज.
सगळेजण व्हिडिओमध्ये राहा, एक सरप्राईज आहे, खूप मोठं सरप्राईज. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडे सकाळी सकाळी 8 वाजता मी अर्बन कंपनीकडनं पार्लरवाली बोलवली आहे आणि एक सरप्राईज आहे जे की माझ्या मिस्टरांनी मला दिलं आहे आणि ते मी तुम्हाला पण देणार आहे. तर ही आली आहे सकाळी सकाळी आणि इकडे बघा पेडिक्युअर केलं आहे, बाकी जे काही असते आयब्रोज, वॅक्सिंग हे सगळं मी केलं आहे. आणि शक्यतो घरी असले का नाही करत. आज जायचं होतं एका ठिकाणी म्हणून मी हे सगळं करते आहे. आणि पुढे बघा लाडूची मस्ती, हे लाडूनी पण केलं आहे. खूप हसले आम्ही लाडूला बघून.
आप मुझे आप सदका बैठेंगे क्या मुझे?
आपकी बेटी क्या कर रही है?
सदका सदका नहीं बैठेगा मुझे.
वाह. नहीं, आप क्या कर रहे बेटा?
मैं अपने पेडिक्योर पेडिक्योर मेरी
पेडिक्योर.
क्या कर रही हो लाडो?
पेडिक्योर मेरी क्योर.
Pedicure manicure.
My God, my God,
ओ
जैसे पापा नाखून कट पाए थे कल मेरा.
हाँ हाँ,
हाँ, वही पेडिक्योर मेडिक्योर.
ये तो मेरा खर्चा डबल होने वाला है.
<laughs> डबल खर्चा पप्पा का. <laughs>
नहीं लाना आप मुझे मम्मी.
हाँ,
हाँ, ये दिख रहा है, देखिए इसके पैर में.
बहुत अच्छी.
इकडे मी फ्रीज साफ करते. आता कसं मी एक 10-12 दिवस येणार नाही आहे, तर कुठं चालली आहे मी तुम्हाला सांगते. फ्रीज पूर्ण काढला आहे बघा, इकडे सगळं पसारा केला आहे मी. हा आहे डे 1 आणि उद्याचा डे 2, असे दोन व्हिडिओ एकत्र करणार आहे मी. आता मी हा सगळा फ्रीज साफ करते आहे, कारण की 10 ते 12 दिवस हा फ्रीज बंद राहणार आहे आणि मी जाणार आहे. तर राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. चला सगळं आवरून घेते. मावशी होत्या तर मावशीच करायच्या, आता सगळं मला करायचं आहे. हे बघा किती सामान आहे फ्रीजमध्ये बघा. तर इकडे विराज माझी हेल्प करतोय. त्याला म्हटलं ज्या चांगल्या मिरच्या आहेत त्या ठेव. तर इकडे बघा पूर्ण साफसफाई झाली आहे. हे बघा पूर्ण हे काढून धुतले आहे आणि विराजने मला मदत केली आहे. हे बघा आता कसं आम्ही आज आहे ना आणि उद्या पण आहे इथे आम्ही, तर मग उद्याचं आणि आजच्या पुरतं मी सामान ठेवलं आहे आणि बाकीचं सगळं इकडं हे सगळं काढून टाकलं आहे. देऊया
प्लेट.
अंडी खा. पनीर बनवलं आहे, तुझं आवडतं. आज परत पनीर बनवलं.
हा, त्याला काय भारी.
<laughs> थोडं ट्रेननी चाललं आहे पहिल्यांदा, कसं वाटतंय?
हा, तिकडे गेल्यावर कळत.
हा तिकडे गेल्यावर कळलं.
तिकडे गेल्यावर कळत.
पहिलं म्हणजे कधी ट्रेनमध्ये बसलं नाही ना, पहिल्यांदा बसतोय.
नाही. हा, पहिल्यांदा गोष्ट.
मग सरप्राईज आहे एक.
काय?
हा सगळेजण व्हिडिओमध्ये राहा, एक सरप्राईज आहे, खूप मोठं सरप्राईज आहे.
काय सरप्राईज?
व्हिडिओमध्ये राहिल्यावर माहीत पडेल ना.
हो का?
<laughs>
हो, काय सरप्राईज?
हां.
तुम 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 शाउन.
<laughs> आणि हम लोग को कहाँ जाना है ट्रेन से? आपको पता है हमको किस में बैठना है?
हाँ.
रेलवे में, ये मालूम है आपको झुक झुक गाड़ी, ट्रेन ट्रेन.
इतनी तेज चलती है, फिर मुझे इतने तेज से चक्कर आती है.
ओ, तेज चलती है ट्रेन.
हाँ. हाँ.
आपको पता है बेटा?
हाँ.
आपने कहाँ देखा था?
मैंने बस में.
हा, इकडं मी हे कोरण उकडले आणि विराजला मी म्हटलं, तुला हे देऊ का मीठ लावून खायला? तर विराज काय मला बोलला ते तुम्हाला दाखवते. मी ना कोरण उकडलेले, ते नाही का आपण ब्रेडमध्ये लावतो ते वाले कोर्न. याला म्हटलं उकडलेले खा म्हटलं फक्त. तर हा म्हणतो मला अजिबात आवडत नाही मम्मी, आणि पिझ्झामध्ये जरी आलं ना तरी मी खात नाही. तर मग मी <laughs> त्याला म्हटलं, मग मी तुला ते ब्रेडमध्ये बनवून देते, मग तू तेव्हा तू कसं खातो ते ब्रेड नाही का मध्ये त्याच्यामध्ये कोर्न वगैरे टाकून देते मी, तेव्हा मग तू कसं खातो?
ना.
कसं खातो सांग ना.
तुला तुला बोललो तू सांग, मी नाही सांगणार.
<laughs> सांग कसं खातो मग, सांग ना, खरं सांग काय आहे ते खरं सांग.
मम्मीला अशा गोष्टी बनवायला आवडते, पण ते मला खाल्लं तेव्हा नाही आवडलं, पण तरी मम्मीला सांगायचं लय भारी बनलं, लय भारी बनलं.
हां,
असं बोलावं लागतं, असं असं बोलावं लागतं.
म्हणजे ह्यानी जबरदस्ती खाल्लं. मला म्हणतो लय भारी लय भारी, पण त्याला नव्हतं आवडलं मला मधून ते ते ब्रेडमध्ये कोर्न टाकून नाही मी नाश्त्याला यायला बनवून दिलं, त्या मायोनीज वगैरे सगळं टाकून. तुला खरंच नाही आवडलं? मग तुम्हाला पण तू मला आज सांगतोय मला आवडलं नाही.
जाऊन दे आता, किती हे करता, जाऊन दे.
मी आता सहज याला म्हणलं अरे कोर्न उकडतीये, तू कोर्न खा म्हटलं, तर हा मला असं सांगतोय, मला लय आश्चर्य वाटलं. मी नाही बळच <laughs> मला खुश करायला तू बळच खाल्लं.
चल, मला जाऊन दे.
मग तू सांगायचं ना मला नाही आवडत.
काय
तू सांगितलं का नाही मम्मी मला हे नाही आवडत?
जाऊन दे, तुला आवडायचं ते बनवायला खायचं मग मी आता.
हां. <laughs> काय रे देवा.
यार, नको.
<laughs> आणि साहिलचं काय म्हणलं तू? साहिलला पण काय?
साहिलला पण नाही आवडत ते ना, तू बोललो ना, तो पण नाही खायचा.
हां नाही, तू तर खाल्लं, तू तर डायरेक्ट म्हणतो मम्मी मला आवडत नाही. तो तर डायरेक्ट बोलतो मला की मम्मी मला आवडत नाही, आणि तू खाल्लं.
अरे मग त्याचं प्रेम कमी असेल, जाऊन दे आता.
<laughs> तुझं प्रेम लई आहे का <laughs> आईवर?
चला आता
इकडे मी करते ड्रेसला आयरन. तर हा ड्रेस मी जाताना घालणार आहे, कॉटनचा आहे ना, हे बघा. एकदम सॉफ्ट कॉटन आहे, नवीनच आहे आणि इतका स्वस्त आहे. 1300-1400 रुपयाचा ड्रेस आहे फक्त. मिंत्रावरनं घेतला आहे मी. इतका सॉफ्ट आहे ना. मी ना ह्याची जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याची लिंक देईल मी तुम्हाला, ठीक आहे, व्हिडिओच्या खाली. नवीनच आहे पण तो थोडासा मूडला गेला ना, त्याच्यामुळे मी इस्त्री करते. इकडे विराज बॅग भरतोय. अरे हे नाही ठेवलं ना,
दे.
हे राहू दे, हे सोड, सगळे भरून ठेव. हां, जाताना पांढरा शर्ट घाल ना, दुसरं घालणार आहे.
दुसरा घाल मग हलका.
काळा घालू नको फक्त, माझ संग येतो, काळा शर्ट घालू नको.
हा.
आणि ह्या ज्या बॅगा होत्या ना, याच्यामध्ये ड्रेस आहे माझे सगळे, माझ्या भाऊजीला द्यायचे होते. आणि हे पण याच्यामध्ये सगळे लहान पोरीचे कपडे आहे. तर हे काहीच देणार नाही. विराजाची चेन लावून घे, कारण की ट्रेनचा प्रवास आहे ना. माझे मिस्टर ओरडायला लागले मला, का एवढं बॅगा घेते म्हणे, जातील चोरीला, एवढं लांबच्या प्रवासामध्ये काहीच होणार नाही, नको ठेवू म्हणे, आपण कधी विमानाने गेलो का फ्लाईटने, मग हे सगळं घेऊन जा असं बोलले. मला ओरडायला लागले, कारण आता आम्ही पण निघतोय ना. ते ठेवू याच्यात, याच्यात ठेवून दे.
चला मग आता झोपतो, सकाळी निघायचे.
<laughs> सकाळी चाललाय बरं विराज.
हो, गुड नाईट.
शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. इकडे बनतो आहे माझा लाल चहा, टाकला आहे गूळ, मी थोडासा गूळ घेतला आहे, जिगिरी पावडर. आणि इकडे बनते आहे चिकन. आणि आज जायचं आहे विराजला, ठीक आहे. हा डे 2 आहे, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. सकाळी सकाळी तर विराजला जायचं आहे, पोटभर त्याला जेवायला घालते. आज बनवलं मी चिकन फ्राय बनवणार आहे आणि पराठे बनवणार आहे. इकडे बघा. आणि विराजला पण चहा बनवायचा आहे. त्याला दूध चहानंतर दूध टाकणार ना विराजला मी. पहिले मला थोडासा चहा काढून घेते, काळा चहा. त्याला आवडते. संध्याकाळी 5 वाजता विराजला निघायचे. 5 वाजता ट्रेन आहे त्याची, नाही 8 वाजता ट्रेन आहे, 5 वाजता घरातनं निघू आम्ही, कारण इथून आहे ना स्टेशन लांब आहे खूप. इकडे एवढ्या पोळ्या बनवल्या आहे मी आणि इकडे फॉईल पेपरमध्ये ठेवते. आणि हे सगळं घेऊन जायचं आहे रस्त्यामध्ये खायला वगैरे नाही का, कारण की 2 दिवसाचा प्रवास आहे ना. तर मग घरच्याच पोळ्या वगैरे सगळं घेऊन चालले आहे मी घरूनच, कारण की ट्रेनमध्ये ना चांगलं भेटत नाही. असं पॅक केलं आहे बघा. तर चला फायनली विराज चालू जाणार आहे संध्याकाळी. जेवण कर पोटभर, ठीक आहे,
हां, चालेल मग.
नीट जा.
हां, मग जाईन ना, त्याला काय.
<laughs> विराज किती हा सरप्राईज आहे ना, आहे ना सरप्राईज आहे काहीतरी.
काहीतरी सरप्राईज आहे, मी ऐकलं मम्मी. सरप्राईज आहे काहीतरी. हां, पाहू चल. बरं चालेल.
<laughs> तर चल जेवण कर पोटभर.
हो का?
हां हां
जाऊन मग.
चाललं आहे माझं लेकरू संध्याकाळी. <laughs> तर ही बॅग सगळी खाऊची आहे, याच्यामध्ये गोळ्या औषध आहे माझे. हे बघा, इकडे लाडूचे पावडर आहे, दूध पावडर, हे दूध, त्याची बाटली, ग्लास, पाणी गरम आणि सगळं खाण्यापिण्याचं ॲपल आहे. आणि हे 3 डबे आहे जेवणाचे. इकडे पोळ्या आहे. <laughs> हा एवढं बॅग पॅक झाली नाही, याच्यामध्ये फक्त मी खाण्यापिण्याचं सामान ठेवलं आहे. आणि वाईप्स आहे, बिस्किट आहे, भरपूर सारे बिस्किट आहे. हे बघा, भरपूर बिस्किट वगैरे सगळं ठेवलं आहे. आणि हे 3 डबे आहे, 1 2 3 डब्यांमध्ये भाजी ठेवली आहे वेगवेगळी, 3 तिघांना, विराजला, मला आणि पप्पांना. चला आवरतो फटाफट, आता रेडी होतोय आम्ही.
दोस्तों मैं रेडी हो रही जा रही ट्रेन में.
लाडो रेडी हो रही है, देखिए नया नया ड्रेस. अब मम्मा भी रेडी हो जाएंगे, ठीक है.
ती तुला दाखवायला आली माझा ड्रेस बघ.
पाहिलं भारी आहे.
कसा दिसतोय?
कशी आहे?
हां, पॅन्ट आहे.
भारी आहे.
हां.
भारी आहे.
छान दिसतोय ना? चला, आता मम्मा रेडी होणार. हां, तू वरती बस, मम्मा.
मम्मी पॅकिंग करत आहे.
देखो मम्मी, मैं पूरी पैकिंग कर ली है.
<laughs> आता आम्ही पॅकिंग करतोय. इकडे बघा.
देखो.
हे बघा, ही एक बॅग आहे, अजून तीन चार बॅग आहे आमच्या.
दोस्तों, देखो, मैं पूरी तैयार हो गई.
<laughs> लाडो बघा किती छान दिसतीये. तर बघा, ह्या आणि ह्या ड्रेसची लिंक मी या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, तर तुम्ही जाऊन तिकडनं घ्या, माझ्या लिंकवरनं ऑफ भेटेल.
पापा.
आणि खूप छान ड्रेसेस आहे. हा तर खूप छान आहे. हा जेव्हा घालेल ना तेव्हा दाखवला.
ये भी गया, ये भी.
आणि हा पण एकदम प्युअर कॉटन आहे.
हाँ,
तर चला, आता मी पॅकिंग करते. आता आम्हाला निघायचं आहे एक तासामध्ये.
ले लाई.
लाडो का चाकू.
रख दिया वहाँ पे. बापरे, बॅगच लागा ना. एकाच बॅगात लाडूचे आणि माझे कपडे भरले.
ले लाई, लाई, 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 ले लाई, लाई.
लाडो.
हा.
इकडे पप्पाची पॅकिंग चालू आहे बघा.
मैं पापा के एक लेन दूं.
हा.
हाँ.
तर चली, ही पप्पाची बॅग, ही माझी बॅग, अजून भरपूर बॅग आहे, दाखवते आमच्या. चला, क्या बोला?
जैसे मैं पिंक पिंक कलर लूँ ना.
हाँ हाँ.
हमेशा ऐसे.
हाँ, इसीलिए तो मैंने मैचिंग निकाला है बेटा.
Pink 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 socks colour.
हाँ, तो मैंने आपके ड्रेस पर मैचिंग सॉक्स निकाला है बेटा. हाँ.
और सॉक्स भी मुझे पहना देना.
हाँ, पहना दूंगी सॉक्स. अभी टाइम है, रुकिए.
पीछे पे डाल इसको.
माझा ड्रेस टी शर्टवरती नाही बुटं ठेवली. हाँ.
गंदा नहीं होएगा ना?
गंदा नहीं होगा, लेकिन मेरा टी शर्ट तो गंदा हो जाएगा ना. वो मेरा टी शर्ट है ना.
अरे कोई बात नहीं, बच्चे तो ऐसे करते हैं ना.
हाँ.
बच्चे जैसे करते हैं ना.
बच्चे ऐसे करते हैं.
तुझे इतना समझते हैं.
हैं.
बाहेर थांबला विराज बॅगा घेऊन. हे बघा किती बॅग आहे आमच्या इकडेही. दरवाजे लावतीये. <laughs> सगळं साफसफाई झालं आहे. फ्रीज पण सगळं मावशींना देऊन टाकलं मी. हे बघा, फक्त मसाल्यावर ठेवलं. फ्रीज चालू आहे, दोन वर केलं आहे. चालूच ठेवून जाते, काय होत नाही, नाही तर खराब होतो, वास येतो आल्यावर. इकडं मावशी सगळं आल्या होत्या, सगळं भांडे बिंडे घासून स्वच्छ आवरलं आहे. हे बघा, सगळं स्वच्छ आवरून जात आहे. हो, बरं झालं आठवलं. गॅसचं बटन बंद करते, नीचे करते. गॅसचं बटन बंद केलं. चला.
हॅलो, जय महाराष्ट्र.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता ना संध्याकाळचे वाजले आहे 5 आणि आम्ही चाललो आहे आणि सरप्राईज, मी पण चालले आहे, पप्पा पण चालले आहे, <laughs> आम्ही सगळे चाललो आहे.
हे सरप्राईज. हा.
आणि पण मी माझ्या माहेरी जाणार नाही आहे. कुठे जाणार आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडेलच, तुम्ही राहा माझ्या व्हिडिओमध्ये.
हॅलो दोस्तो.
पण आम्ही पण ट्रेनमध्ये चाललो आहे विराजबरोबर, पण माहेरी नाही.
हा.
हा, राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू, मग सांगेन तुम्हाला.
हा.
थोडंसं सरप्राईज देते तुम्हाला. माझ्या मिस्टरांनी मला सरप्राईज दिलं अचानकच काल रात्री, तर मग फटाफट रेडी झाले आहे. <laughs> त्यांनी तिकीट काढायला माहीत सुद्धा नव्हतं मला, नाही का? असंच करत ते सरप्राईज त्यांचे इतके डेंजर असतात ना. मग मी सकाळपासून आज इतकी धावपळ धावपळ झाली माझी, सगळं आवरलं आहे.
हम्म.
चला <laughs> तर आता मी पण चालली आहे माझ्या मुलासंग.
बाय.
तर राहा व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट ऐका ऐका, थांबा. <laughs> आम्ही ना पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसतोय, <laughs> आहे की नाही?
हा, पहिल्यांदा बसतोय.
हा कधीच बसला नाही ट्रेनमध्ये, कधीच नाही.
हम्म.
आणि मी एकदा बसलेली आहे, आता ही सेकंड टाईम आहे, पण थोडं अनुभव नाही मला ट्रेनचा. तर राहा आमचं <laughs> ट्रेनमध्ये, बघू काय होतं काय नाही.
हा.
राहा व्हिडिओमध्ये, सगळे व्हिडिओ शूट करून मी ट्रेनचा पण. हां, तर चला चला. खूप बॅगा झाले ना.
सामने आ जाइए, एग्जिट गेट से पहले आपको मिलेगा। एग्जिट गेट से पहले जो है ये ब्लॉक वहीं।
आता आम्ही निघालो आहे ना. कोलकाता सिटी किती छान आहे. अर्धा तास लागेल आम्हाला स्टेशनला पोहोचायला. तर राहा मग व्हिडिओमध्ये. लाडू आणि पप्पा बसले आहेत पुढं. इकडे विराज बसला आमचा. ड्रेस किती छान वाटतंय ना, एकदम प्युअर कॉटन आहे. मी या व्हिडिओच्या खाली ना मी जे दोन ड्रेस आहेत ना त्याची लिंक देणार आहे, ठीक आहे. 100 म्हणजे तुम्ही एकदम विश्वास ठेवून घ्या, इतके छान आहे ना, एकदम मलमल, एकदम एकदम सॉफ्ट, खूप छान वाटते. आणि अनारकली आहे ना, त्याच्यामुळे अजून भारी वाटते.
पापा,
तर दुसरा आहे ना, त्याचा कलर तर खूप छान आहे.
वाला ये अच्छा होएगा.
खाली मोर आहे ना, मोर, त्याच्यावर क्लिक करा, तिथेच तुम्हाला खाली प्रोडक्ट टॅग केलेला आहे मी, तिथून बाय करा.
चलो तुम इधर मुँह
हे बघा माझ्या मिस्टरांचं ऑफिस. कौन सा है जी? ये वाला ना?
हाँ, पीछे जो।
हाँ, देखिए ये ऑफिस है माझ्या मिस्टरांचं.
मुझे अपने ऑफिस में जाना है पापा जी लोग.
हाँ हाँ, जाएंगे ऑफिस में आपके. समोर लाइटिंग पण पूर्ण रोडला लाइटिंग किती छान केलेलं आहे. 7 वाजले, 15-20 मिनिटामध्ये आम्ही स्टेशनला पोहोचतोय. चला चला, तुम्हाला हावडा ब्रिज दाखवते. मी पण नाही कधी बघितला. हे बघा समोर दिसत नाही. हा दिसला का? दिसला का? दिसला.
ये पूरा हावड़ा ब्रिज है जो हम लोग इंटर।
ओ, किती मोठा आहे बघा ना हावडा ब्रिज.
ब्रिज बघितला का? हावडा ब्रिज दाखवला मी तुम्हाला. आणि आता आम्ही पोहोचलो आहे स्टेशनला. चला, सुंदर आहे बघा हावरा रेल्वे, बाहेरून डिझाईन खूप सुंदर आहे.
सामने से गेट है.
कुली माझ्या नवऱ्याला येड्यात काढते. आम्ही ते कुली लोक लय पळतात म्हणलं आम्ही आमच्या बॅगा घेऊन जाऊ, सगळ्या बॅगा घेऊन. इकडे पप्पा बघा, ते कुली म्हणते आम्हाला गाडी नकोय.
चला आगे.
इथं आम्ही घेतलंय कुली.
100 रुपया ना?
किती छान आहे बघा हे. हे 150 वर्ष पुराणे असं सांगतात ते. हात नाही छोडना बेटा, आप चलिए हमें. कसली गर्दी आहे बघ ना, किती गर्दी आहे बाबा. <laughs> पंखा बघा किती मोठा आहे. <laughs> गर्दी किती आहे बघा ना. माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदा असं स्टेशनला बसलेली आहे, कधीच गेलेली नाही आहे आणि इतकी गर्दी येते. बापरे, बघा विराज. माझी मिस्टर गेली कुठेतरी वॉशरूमला, अजून टाईम आहे. भीती वाटते बाबा इकडे तरी. माझा नवरा मला म्हटला गळ्यातलं बिळ्यातलं काहीच घालू नको, <laughs> म्हणून असं झाकून ठेवलं. <laughs> एकच आहे गरिबाकडे, ते पण चोरी व्हायचं. नळवलं काय खाली. पप्पांनी चहा आणला आहे, विराज म्हणला मला नको, तर आता चहा पिते, तुमच्याशी बोलते. तर आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, कारण की आता हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि याच्यापुढे माझा ट्रेनचा प्रवास कसा होता तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि कारण की ना हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तरी घरापासून सुरू झालेला व्हिडिओ हा कालपासूनचा, तर त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आणि प्रवास कसा झाला आहे, मला कुठे जागा भेटली, कसं काय, सगळं तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. ठीक आहे, चला मग जाऊ का, राहा व्हिडिओमध्ये. आणि मी पण जात आहे, <laughs> उद्या सांगाल तुम्हाला. ठीक आहे, चला बाय बाय. बोल बाय बोलिये. स्टेशनला बसलोय, अजून किती वेळ लागतो किती नाही काय माहिती.